Hi guys, welcome to Aniket Pandit blog. तर आजचा ब्लॉग जो आहे तो मिनी ब्लॉग होणार आहे, छोटा ब्लॉग आहे तो. तर आमच्याकडे एक ब्रिज झाले, रेल्वे फाटक बंद केल्यानंतर एक त्यासाठी एक पर्याय म्हणून ब्रिज बनवले. खूप वर्षानंतर हा ब्रिज चालू झाले, तर तो आम्ही तुम्हाला दाखवतो आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
खूप वर्ष मी या ब्रिजची वाट बघत होतो.
कारण की रेल्वे फाटक साठी खूप अर्धा अर्धा एक एक घंटा थांबायला लागायचा आणि खूप त्रास व्हायचा आम्हाला पलीकडे जाण्यासाठी, कारण की पर्यायी रस्ता काहीच नव्हता. त्यासाठी हा एक ब्रिज झाला रेडी. तर खूप छान वाटतो आता, एकदम मस्त असं ब्रिज बनवले इथे आणि इथे येण्यासाठी खूप छान वाटतंय. व्ह्यू बघू शकता तुम्ही किती छान आहेत व्ह्यू. नजारा बघा कसा आहे आजूबाजूचा नजारा. तर बघू शकता तुम्ही किती छान असा ब्रिज इथे तुम्हाला विलेज ब्लॉग मध्ये बघायला मिळतोय. व्हिडिओ पूर्ण बघा, छोटी व्हिडिओ आहे पण एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. खूप छान असा ब्रिज आहे हा. तर आमच्या विलेज साईडला असा ब्रिज, हा फर्स्ट ब्रिज आहे जो विलेज साईडला झालेला आहे असा ब्रिज, बघू शकता तुम्ही. हा ब्रिज Titwala मध्ये आहे. आमच्या विलेजच्या बाजूला Titwala सिटी मध्ये हा ब्रिज बनवलेला आहे. तर खूप छान असा ब्रिज आहे. तर व्हिडिओ पुन्हा बघा.
तर बघू शकता गाईज तुम्ही कसा नजारा या विलेज ब्लॉगचा, किती सुंदर असा ब्रिज तुम्हाला आज आम्ही दाखवतोय. प्लीज व्हिडिओ पुन्हा बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला प्रेम द्या. असेच व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन इथे बघायला मिळणार. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघू शकता तुम्ही सुंदर असा व्ह्यू, खूप छान व्ह्यू आहे. मला तर खूप आवडला हा ब्रिज आणि इकडचा व्ह्यू पण. व्हिडिओ पूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला आनंद होईल व्हिडिओ बघितल्यानंतर. व्हिडिओ एकदम मस्त झाले, मिनी ब्लॉग आहे पण अं, एकदम छान अशी व्हिडिओ झालेली आहे. तर पूर्ण बघा व्हिडिओ.